नमस्कार. आज आपल्याकडं एक अ, कन्नड तालुक्यातील ताई आलेले आहे आणि त्यांची मुलगी इंजिनियर आहे, अ, पुण्यात अ, जॉबला आहे. तिच्या संदर्भात माहिती त्या देतील. अ, काय अ, मुलीचं शिक्षण काय आहे? ताई?
बी ए.
बी ई झालेलं आहे. बी ई कशामध्ये?
बी इलेक्ट्रॉनिक.
इलेक्ट्रॉनिक्समध्ये. आणि अ, कुठं झालं बी ई, कोणत्या कॉलेजला?
P S college.
P S कॉलेजला. बरं. आणि जन्मतारीख काय तिची?
एकोणावीस दहा पंच्याण्णव.
पंच्याण्णवचा जन्म आहे. आणि सध्या काय कुठं जॉबला आहे का?
हां, जॉबला आहे, आय टीत आहे.
जॉब.
आणि
बँगलोरला असते ती. कधी पुण्यात पण असते.
बरं. आणि पॅकेज किती आहे तिला आता सध्या?
अठरा लाखाचं पॅकेज आहे.
अठरा लाखाचं पॅकेज आहे.
हां.
छान आहे. आणि तुमची जी अपेक्षा आहे, अ, काय अपेक्षा आहे मुलीच्या, मुला जावई कसा पाहिजे?
मुली <chuckles> काय मुलगा आय टीमध्ये पाहिजे, पुण्यामध्ये वेल सेटल पाहिजे आणि समजदार पाहिजे.
हां. हां. हां, समजून उमजून घेणार, निर्व्यसनी आणि समजदार.
निर्व्यसनी. समजदार.
समजदार.
तुम्ही भाऊ आहे ना?
हो.
हां, तुमचं काय रिक्वायरमेंट आहे?
हेच ग पुण्यामध्ये पाहिजे बा.
हां.
I T well settle पाहिजे.
हां हां.
बरं जास्त.
त्याच्याकडे गाडी, बंगला, जमीन जुमला सगळंच पाहिजे का तसं?
ते तर वेल सेटलमध्ये आलं तर मग आणि
ते वेल सेटलमध्ये आलंच ना ते.
वे वेल सेटल व्याख्येमध्ये येऊनच जातं गाडी, फ्लॅट सगळं आलंच ते.
<laughs> ते तर येतच आहे.
आणि तिला बी आज अठरा लाखाचं पॅकेज येतं, दोघा मिळून ते करतातच, घेऊ
आता हां.
करता येईल.
करतातच
घेतातच त्या लेवल.
हां.
असं.
तिच्या अठराच्या वरच पाहिजे समजा पॅकेज समजा, का तसं काय नाही?
हां. तिच्या तिची पण तेच अपेक्षा आहे, की बा त्याच्यापेक्षा म्हणजे तिच्यापेक्षा दोन तरी जास्तच पाहिजे म्हणून सनी.
वीस लाख तरी त्याला पॅकेज
हां,
हां, पॅकेज पाहिजे
असावा.
वीसपर्यंत बा.
बा.
हं.
बाहेर देशातही असला तरी चालतो मुलगा, असं काही नाही की आम्हाला पुण्यातच पाहिजे.
हां.
बाहेरचा पण चालतो. हं.
हां, परदेशात असला तरी चालेल आणि इथं असला तरी चालेल, काही
परदेशात असला तरी चालेल.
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 अडचण नाही. हं?
हो.
अं, तुमची ही जी माहिती आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला, फेसबुकला टाकली तर काही अडचण नाही ना?
नाही,
नाही,
हां,
चालेल.
चालेल.
कारण याच्यात काही मुलीचं नाव नाही. म्हणजे अ, आ, काय असतं आता तरुण मुला मुलीचे फोटो व्हिडिओ गेल्याच्या नंतर थोडंसं त्यांना ऑकवर्ड वाटतं.
हां.
बरोबर.
आपण आपला उद्देश काय आहे की त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ भेटावं आणि यूट्यूब चॅनल बघणारे बरेच तरुण मुलं मुली आहे, ते बघतात, त्यांना आवडलं तर मग आपण एकमेकांना बायोडाटा फोटो शेअर करतो.
स्थळ भेटावं. बरोबर.
शेअर करतो तेच.
फक्त काय आपली जी क्वालिटी आहे समजा आपल्या अ, शैक्षणिक पात्रता, आपली जी परिस्थिती, बॅकग्राऊंड ही समोरच्याला कधी कळेल ज्यावेळेस या व्हिडिओच्या माध्यमातूनच कळतं.
कधी कळत.
हो.
तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल बघूनच समजा.
हो, ते तर आहेच मग
हो, ते तर आहे.
बरं, कसं वाटतं काम, कसं वाटतं तुम्हाला आपलं?
आता बघ माहिती तर आणि काम-बिम छान आहे, व्यवस्थित आहे आणि आम्हाला आमच्या पाहुण्यांनी पण सांगितलं होतं, की बा इथूनच अ, छान स्थळं मिळतात.
हं. हं. हां हां.
आपल्या मुलं कसं थोडंसं शिक्षण झाले म्हणजे थोडीशा अपेक्षा वाढून जातात आणि आप शोधायचं म्हणल्यावरती आता आपल्या नातेवाईकामध्ये आले भरपूर आम्हाला गावाकडचे, पण मग काही शिक्ष पॅकेजवाले कमी, परत ते काही
अपेक्षा वाढतात आणि त्या अपेक्षेप्रमाणे शोधायचं तर वधूवरमध्ये जावंच लागेल. हं. तितकी शिक्षण, पॅकेज, परिस्थिती सगळ्या गोष्टी भेटत नाही.
भेटेल.
संभाजीनगरमधले, पुण्यामध्ये दोन तीन म्हणजे पण ते मॅच होत नव्हतं कुठं.
हां.
त्याच्यामुळं मग आमच्याच एक पाहुण्याने मला सुचवलं होतं, की तुम्ही पार्थ वधूवर आहे म्हणे, कार्तिकीच्या बाजूला गण संस्थान गणपतीच्या तिथंच.
हां. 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 हां, हां.
मग त्यांनी सांगितलं होतं. मग मग आम्ही आलो. मग बघू आता प्रयत्न.
नाही, निश्चित ताई तुमच्या मुलीसाठी चांगलं स्थळ देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.
यश येईनच हां.
कारण अ, मलाही दोन मुली आहे आणि मुलीच्या आईवडिलाला कशी चिंता असते हे अ, ज्यांना
सगळं
ते अस समजतं.
मुली असतात ना त्यांना समजतं.
तेच.
ज्यांना मुली नसतात त्यांना काही वाटत नाही. त्यांना फक्त घ्यायची अपेक्षा असते, असं लग्न पाहिजे ना, असं हुंडा पाहिजे ना, असं ते पाहिजे.
बस, बस. नाही
नाही, नाही.
अ, हां.
हुंडा-बिंडा तर काही आपण देऊ शकणार नाही. लग्न पाहिजे तसं व्यवस्थित तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने लग्न आपण करू शकतो.
हां, बरोबर आहे, बरोबर.
कारण मुलीचं म्हणणं आहे, की मी जर मी अठरा लाख कमवतीये, तर हुंडा कशाचा पाहिजे?
हां. हां आणि मागू पण नाही. आणि आज आजकाल कायद्याच्या नियमाने ते तर अ, गुन्हा आहे
आणि
गुन्हा
मागणं.
कायद्याच्या नियमाने गुन्हा आहे. पण काय झालं लोकं म्हणतात आम्ही हुंडा नाही मागत ना. सोनं किती घालणार तुम्ही?
हां, तुमच्या तुमच्या मुलीला सोनं किती घालणार?
<chuckles>
हं,
सोनं म्हणजे पैसाच आहे.
पैसा. कारण आमची परिस्थिती
पैसाच आहे.
आता एक तोळा घेतला तर ऐंशी हजार रुपये लागू राहिले
म्हणजे
नाही उरायला.
मग
आणि पंधरा तोळे पंधरा जवळजवळ दहा पंधरा लाख रुपये लागत आहे.
लाख रुपये जात.
आता
मग तुमच्या घराची सून होणार ती तुमच्याच घरी येणार सोनं बी तर तुम्हीच घाला काय घालायचं तुम्ही.
हं. हं, हं.
हं. त्याच्यामुळं त्याचं लग्न कार्याचे
फक्त लग्न कार्याची अपेक्षा व्यवस्थित करून द्या. मर्यादित लोकातच करा खरं जर म्हणलं तर खूप अवघड आहे.
मर्यादित नाही मर्यादितच आता समोरच्याची जर एखादी चांगली पार्टी असली, तर त्याचे जर असले तर आप लय मोठे लोकं तर आपण नाही म्हणू शकत नाही ना.
हां, नाही ते तर करावंच लागतं इच्छेप्रमाणे.
त्याच्यामुळे समोरच्याच्या प्रमाणेच करावं लागेल आपल्याला. त्याच्यामुळे आपण लग्न त्यांच्या पद्धतीनेच त्यांनी जर म्हणलं आम्हाला लग्न व्यवस्थित करून द्या, व्यवस्थित.
लग्नाचं हं.
त्यांनी जर म्हणलं, की आम्हाला चार लोकातही करायचं तर चार लोकात करा बाबा मग.
हां, बरोबर आहे.
आता तुमची प हे आहेत ना शेवटी.
हां, मुलाकडची जशी अपेक्षा राहील त्या
अपेक्षा राहील ते
हां.
अपेक्षेप्रमाणे लग्न तुम्ही करू देणार
प्रमाणे.
करून द्या.
आणि अ, बाकी मुलगी तर कमवते त्याच्यामुळे देण्या-घेण्याचा काही विषय येतच नाही आणि ती अपेक्षा आजकालच्या तरुणांना करू नये. आज अशी परिस्थिती बायका भेटणं मुश्किल आहे खरं जर म्हणलं तर.
हं, हं.
<chuckles>
हे खेड्यापाड्यात जावा ना तर काय सांगावं, लोकं पालक येतात, "सोनवणे साहेब आम्ही लाख देतो, दोन लाख देतो." मी म्हणतो देऊ नका. ज्या दोन लाख घेणाऱ्या मुली फसवतात बी.
फसवतात.
बरोबर आहे.
हां, एखादी जी नांदणारी आहे हां, तिला काही नाही तर आपण लग्न करून घ्या, मध्यम असेल तर.
नाही, पण मग मग
आणि जे इंजिनिअर मुली आहे ते कमवत आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची?
अपेक्षा.
त्यांनी
काय झालं भाऊ, मुली पण आहे, मुलं पण आहे तेवढेच.
हं. हं.
पण काही लोकांच्या अपेक्षा खूपच काहीच्या काही झाल्या.
हां, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आहे.
आता आपली मुलगी जर दहावी पास शिकेले, तर तिला इंजिनिअर मुलगा कसा भेटेल हो?
कसा भेटेल?
त्याची पण काही अपेक्षा असते ना मुलावाची बी.
मग?
जर थोडंसं कुठेतरी मिळतं-जुळतं असलं तर ते की तुमची मुलगी आणि तुमच्या घरी पत्र्याचं घर आहे आणि तुम्ही त्याच्या घरात बंगला शोधताय.
हां, तर ते नाही नाही होणार.
नाही होणार ना. हां.
आपली लेव्हल काय आहे त्यानुसार तुम्ही पण काहीला ती स्वतःचीच लेव्हल कळत नाही, दुसऱ्याची लेव्हल पाहतात.
आपली हां, त्यानुसार ना.
आम्हाला असं पाहिजे सोनू साहेब.
नाही, आता कधी-कधी मुलावाले पण
नाही बघा, मोठे बघा, काही हरकत नाही.
हां, पण
पण शेवटी त्यांची मुलगी द्यायची आहे ना.
नाही, नाही.
हां.
बघ बघा त्याच्यात हरकत आहे, पण एवढी बी अपेक्षा नका करू ना.
हां,
हां.
बरोबर की नाही?
थोडीशी कुठेतरी अ, कॉम्प्रोमाईज करावं लागतं
हां.
कॉम्प्रोमाईज.
आणि तरच लग्न जमतात हां.
आणि मुलगा बी समज आपल्या घरी आला, तर तो काय विचार करतो, की बाबा मी आलो माझे दोन मित्र घेऊन, तर इथं बसायला तर जागा पाहिजे ना.
हं. हां.
तो पण विचार करतो ना. मग तुमच्या घरी तुमचं सगळं व्यवस्थित असतं, तर तुम्ही बी ते पुढचे पाऊल असे हं, नाही तर काय झालंय, गावाकडे तर आता मुलगी दहावीच आहे.
मग? उचलायला पाहिजे.
पण मग त्याच्या मुलीच्या आधी आई-वडील काय म्हणतात, मला गव्हर्नमेंटवाला पाहिजे.
<chuckles>
अरे बापरे! म्हणजे माझेच पाहुणे काही असे, मुली आहे सगळ्यांकडं.
हां.
ताई स्थळ शोधा.
हं.
कसं पाहिजे? गव्हर्नमेंटवाला पाहिजे.
हं.
आपण म्हणतो बरं शोधू बाबा पाहू. कारण नाही मन दुखावू शकत ना. आता प्रत्येकाच्या अपेक्षा आहे.
नाही, नाही. कोणाला ना अपेक्षेला काही ना ते नकार देता येत नाही, म्हणता येत नाही.
नकार देता येत नाही त्याच्यामुळं बघू सांगायचं.
ठीक आहे बाबा, बघू सांगू. आता आम्हाला सांगतात दहावी शिकेल मुलगी आहे, अ, आम्हाला सरकारी त्याचा इथं शहरात घरदार सोनून साहेब असं असलं तर बघा.
हां. सगळं पाहिजे. हां.
आता ते शक्य नसतं, ज्याची त्याच्या
नसतं.
कशी शक्य आहे?
लेवलनुसार असतं.
मग
हां, मुलगी शिकलेली आहे, आता इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, वेल सेटल आहे, सगळ्या गोष्टी शिकले, शिक्षण आहे, तर मग ते शिक्षणाप्रमाणे तो
नाही अपेक्षा असतात.
प्रमाणेच
व्यक्ती मिळतो.
हां, मग तेच ना.
राहतं तेच ना.
आणि दहावी बारावीच्या मुलींना भेटतो, पण मग कसं अ, थोडंसं मध्यम भेटतं, तर त्याला ते त्याला ते लक्षात आलं पाहिजे
भेटत नाही. स्थळं आहे भरपूर. आलं पाहिजे.
लक्षात आलं पाहिजे.
मग नाही सगळ्यांनी ते तर
आणि त्यांचीच लग्न जमतात. नसतं मग आता हे जे पळून जाण्याचे जे प्रकार आहे, एज मर्यादा वाढत जाती आणि मग ते प्रकार घडू लागले ना, तर ते
वाढ.
पण लोकांना काय झालेलं आहे, पळून गेलेलं चालतं.
आई-वडिलांच्या लक्षात येईना. हं.
पळून गेलेलं चालता, पण चांगल्या घराण्यात चांगल्या मुलाला चांगल्याशी ते नाही पटत.
हं. हं.
पळून गेलं तर चालते. आई-वडील बी म्हणते, जाऊ दे आम्ही काय पळून गेली तर गेली म्हणत्या.
हं. हं.
आणखी म्हणते खर्च वाचून गेला.
हं. असं असं घडू नये, पण आता काय द्यायचं त्याचा प्रश्न येतो.
असं काय ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आपल्याला त्याविषयी काही चर्चा करायला ते नाही.
बरोबर आहे. चर्चा करायची नाही.
तर अ, ताईंची मुलगी इंजिनियर आहे, अठरा लाखाचं पॅकेज आहे, पुण्यात नोकरीला आहे. त्यांना बँगलोर, पुणे, मुंबई अ, परदेशात नोकरी करणारा मुलगा असला तरी चालतो. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. या एक एक मुलगी एक मुलगा आहे त्या ताईंना. तर ज्यांना असं छोटंसं कुटुंब, शहरात राहणारं आणि मुलगी नोकरीला पाहिजे, त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे.